Hello everyone, step up अकॅडमीच्या या यूट्यूब चॅनलवर सर्वांचं स्वागत. राज्यसेवा मुख्य परीक्षा दोन हजार तेवीस नुकतीच पार पडली आणि याच्या जे याच्यातल्या अनुषंगाने जे काही प्रश्न आहेत, जे आपण दरवर्षी मुख्य परीक्षेचे प्रश्न जे की लोकसंख्येवर आहे तर याचे दरवर्षी व्हिडिओ बनवत असतो. तर तेवीसच्या एक्झामचे जे मेन्सचे प्रश्न आहेत जे की प्रिलिमला लोकसंख्या घटकावर विचारले जाऊ शकतात किंवा त्या अनुषंगाने तुमचा आवाका कुठपर्यंत होता किंवा कशा अनुषंगाने तुम्हाला माहिती असायला पाहिजे, या अँगलने आपण काही क्वेश्चन किंवा G S one, G S three, G S four या तीन पेपरमध्ये मिळून एक तेरा, बारा किंवा तेरा प्रश्न आहेत. या प्रश्नांचं विश्लेषण थोडक्यात बघणार आहोत, अप्रोच बघणार आहोत, चौकट बघणार आहोत, जेणेकरून आपल्याला लक्षात येईल की आपल्याला काय माहिती असायला पाहिजे होतं, काय माहिती नसायला पाहिजे होतं. ठीक आहे ना. म्हणजे तेवीसच्या मेन्सचा अभ्यास जो की किंवा पीवायक्यू आहे तर ते आपल्याला अभ्यासून प्रिलिमला चोवीसला जर प्रश्न आले तर आपण कसे कोणत्या लेवलला आपली तयारी आहे हे आपल्याला क्रॉस चेक करता येईल. ठीक आहे. या व्हिडिओमध्ये आपण मेन्सला विचारलेले सर्व जे काही लोकसंख्या घटकावरचे प्रश्न आहेत ते आपण डिस्कस करतोय पुढच्या एक पंधरा ते वीस मिनिटांमध्ये, त्यामुळे व्हिडिओ कंप्लीट नक्की बघा. या एक्झामसाठी जे की तेवीसशे मेन झाल्यानंतर एक मिक्स प्रतिक्रिया आलेल्या आहेत की बाबा जी एस वन आणि जी एस फोर अवघड गेलेला आहे, तर यस पेपर अवघड होते, याच्या संबंधी डिटेल सेशन मी नंतर घेणार आहे. लवकरच मी एक ऑफलाईन सेशन घेणार आहे. दोन हजार तेवीसच्या मेन्स नंतर काय करणं अपेक्षित आहे किंवा मेन्स झाली आता पुढे काय या अनुषंगाने आपण पुढे जाणार आहोत. ठीक आहे ना. तर आता आत्ताच्या आपण प्रिलिमच्या चोवीसच्या प्रिलिम येणाऱ्या प्रिलिमला फोकस करतोय, त्या अनुषंगाने या व्हिडिओमध्ये ते क्वेश्चन सिलेक्ट केलेले आहेत. ठीक आहे. ते सर्वात पहिलं आता आपण जसं व्हिडिओ चालू करतोय त्या अगोदर जर तुम्ही चोवीसची पूर्व परीक्षेसाठी अभ्यास करत असाल तर आपल्या स्टेप अप अकॅडमीच्या हे तीन जे काही मार्केटमध्ये पुस्तक उपलब्ध झाले आणि चौथं येणार आहे, तर येणारा कोणतं तेही मुद्दा सांगतो. आपलं लॉजिक बुस्टर सर्वांपर्यंत पोहोचलंय. बेसिक सायन्स आम्ही जे चौकट बनवण्याचा प्रयत्न केलेला आहे ते पुस्तक आहे आणि चालू घडामोडीचे सर्व सर्व प्रश्नसंच आपण त्याला म्हणूया की याच्यामध्ये तायडे सरांनी हे पुस्तक लिहिलेलं आहे आणि हे तुम्हाला मार्केटमध्ये ऑलरेडी उपलब्ध झालंय. भारताचा भूगोल जे की प्रेमराज सरांनी लिहिलं होतं त्याचा नवीन आवृत्ती लवकरच उपलब्ध होणार आहे. त्यामुळे पूर्व परीक्षेसाठी हे तुम्ही चार पुस्तकांवर जर फोकस केला तर शंभर टक्के एक चांगली चौकट अभ्यासाची तयार होईल. अप्रोच बिल्डिंगच्या बॅचसाठी म्हणजे ऑनलाईन जी अप्रोच बिल्डिंगची बॅच आहे त्याच्यासाठी हे जर पुस्तक घेतलं तुम्ही तर या पुस्तकाचा जेवढी काही कॉस्ट तुम्हाला आहे ती कॉस्ट आम्ही बेअर करतो आणि याची अप्रोच बिल्डिंगची जी बॅच आहे तर ती ऑनलाईन याच्यावर उपलब्ध आहे. ॲपवर जी बॅच आहे त्या बॅचचा मुद्दाम स्क्रीनशॉट इथे घेतला की जेणेकरून तुम्हाला कन्फ्युजन नकोय. ॲपवर जाणार तर ही लॉजिक बुस्टर किंवा approach building बॅच तुम्ही घेऊ शकता. अप्रोच बिल्डिंगच्या बॅचमध्ये आपण काय करतो, क्वेश्चन सॉल्व्ह करताना तुमची भूमिका काय असायला पाहिजे हे वारंवार तुम्हाला सांगतो. तेरा ते तेवीस या पूर्व परीक्षेच्या सर्व अकरा प्रश्नांना आपण डिस्कस करतो आणि यामुळे पूर्ण अभ्यास झाल्यानंतर काही गोष्टीमध्ये कमी पडत असताना नवीन प्रश्न आल्यानंतर तो प्रेशर कसा हँडल करायचा याच्यावर आपली वारंवार भूमिका लक्षात येते. ठीक आहे.
चला तर मग सुरू करूयात. या राज्यसेवा मुख्य परीक्षेतला हा तीस नंबरचा प्रश्न एच आर डी मध्ये विचारला गेला होता. आता एच आर डी मध्ये बऱ्यापैकी लोकांचे चांगले स्कोर आलेले आहेत, राईट. एकशे अठरा पर्यंत दोन हजार तेवीसच्या मेन्स मध्ये आणि पॉलिटीमध्ये जवळपास माझे जे ओळखीचे आहेत जे की स्टुडंट येऊन भेटले ते एकशे चौदा पर्यंत पॉलिटीमध्ये सुद्धा मार्क्स आलेले आहेत. ठीक आहे, तर हे दोनच विषयांनी मार्क्स चांगले भरभरून दिलेले आहेत. वननी पण अवॉइड केले आणि फोरनी पण मार्क्स अवॉइड केलेले आहेत द्यायला, राईट ना. त्यामुळे स्कोर साधारणपणे सरासरी वीस ते तीस मार्क किंवा तीस मार्काची सरासरी कमी झालेली आहे असं आपण म्हणू शकतो. इव्हन त्याहीपेक्षा जास्त म्हटलं तरी हरकत नाही. ठीक आहे, चला मग सुरू करूयात. क्वेश्चन नंबर तीस एच आर डी मधला क्वेश्चन आहे. संयुक्त राष्ट्रीय आर्थिक आणि सामाजिक व्यवहार विभाग संक्षिप्त धोरणानुसार कोणती विधाने बरोबर आहे, राईट ना. आता सर्वात पहिलं संयुक्त राष्ट्राची कोणतरी एक एजन्सी आहे, ती अहवाल काढते. एक्झामला तेवीस ला एक्झाम देणाऱ्या कोणत्याही व्यक्तीने हा अहवाल पाठ केलेला नाही. मग चौकटीच्या पलीकडे क्वेश्चन चालल्यानंतर तुम्ही काय करणं अपेक्षित आहे ते लक्षात घ्यायचं. तेवीस ते पन्नास मध्ये पासष्ट वर्ष किंवा त्यावरील व्यक्तींची संख्या दुपटीपेक्षा भारतामध्ये वाढणे अपेक्षित आहे, अपेक्षित शक्यता म्हटलेली आहे, त्यामुळे चुकीचं करायची गरज नाही. यामुळे आरोग्य सेवा आणि सामाजिक सुरक्षेला आव्हान मिळेल, तर बट ऑब्वियस आहे, वाढणार तर आव्हान मिळणारच आहे. बावीस मध्ये टोटल फर्टिलिटी रेट म्हणजे जन्मप्रती स्त्रिया हा टू पॉईंट झिरो जो की टू पॉईंट वन एवढा होण्याच्या उंबरठ्यावर होता, म्हणजे टू पॉईंट वन ऑलरेडी होऊन गेलाय तो, त्यांनी ते विधान उंबरठ्यावर होता याचा अर्थ या अनुषंगाने आपण पुन्हा एकदा बरोबर पकडतो. भारताची लोकसंख्या सत्तर मध्ये पाचशे अठ्ठ्याऐंशी दशलक्ष होती, तेवीस मध्ये चौदाशे चौदाशे एकोणतीस दशलक्ष होण्याचा अंदाज असून तेवीस मध्ये चौदाशे सव्वीस दशलक्ष लोकसंख्येच्या चीनला भारत मागे टाकेल असं म्हटलेलं आहे. तर हे साधारणपणे आपण पाठ केलंय की भारत पंधरा नोव्हेंबर दोन हजार तेवीस ला काय झालाय, जगातला एक नंबरचा लोकसंख्येचा देश पडलेला आहे, राईट. म्हणजे हे अहवाल जो जुना आहे त्याच्या आधारावर त्यांनी प्रेडिक्ट केलंय, त्यामुळे पुन्हा एकदा हेही योग्य आहे. विचारलंय काय, काय बरोबर आहे, फक्त अ, फक्त ब, फक्त क आणि वरील सर्व. जेव्हा तुम्ही म्हणणार की सर फक्त अ बरोबर आहे तेव्हा तुम्ही ब आणि क नाकारता, जेव्हा काही नाकारण्याचा अधिकार तुम्हाला नसतो किंवा कमी वेळा असतो, समजतंय. जे लोक नवीन आहेत त्यांना कदाचित अंदाज येणार नाही, परंतु हे लक्षात घ्या, जेव्हा कंटेंट कमी पडतो, चौकट कमी पडते, त्यावेळी तुम्हाला चौकटीच्या पलीकडे मला माहिती नसताना काय करायला पाहिजे ही शक्यता लक्षात घ्यायची आहे आणि यालाच आपण काय म्हणतो approach building, राईट. त्यामुळे अप्रोच बिल्डिंगच्या ज्या लोकांना नवीन आहे ना आणि एक्झामचा अंदाज येत नाही पर्टिक्युलरली राज्यसेवा पूर्वचा, तर याच्यासाठी अप्रोच बिल्डिंगची बॅच शंभर टक्के उपयोगाची ठरणारी आहे. ठीक आहे, त्यामुळे या केसमध्ये पुन्हा एकदा माहिती नसताना आपण म्हणतो क्लासरूममध्ये नाकारण्याचा अधिकार किती वेळा रे, कमी वेळा. आलं लक्षात? हे कमी वेळा कुठून आलं सर सांगा, कमी वेळा कुठून आलं? हे पीवायक्यू वरून वारंवार बघितल्यानंतर आलेलं आहे, राईट. मनाने बनवलेलं आहे का? अजिबात नाही. ठीक आहे, चला मग सुरू करूयात पुढचा मुद्दा.
हे कळालं? तर असा प्रिलिमला जर एखादा अहवाल आला रॅन्डम आणि वाचण्यात नाहीये तर बघा अहवाल येतात, economics मध्ये असे अहवाल येतात, आलं लक्षात? तर वाचण्यात नसताना शक्यतो चुकीचा करायचा नाही, कळतंय का? राईट, या अनुषंगाने जाणं अपेक्षित आहे. त्यानंतर थ्री झिरो नंतर आता पुढचा क्वेश्चन आहे सिक्स्टी फाय नंबरचा. आता हा तर आणखीन रॅन्डम आहे, हा आहे एच आर डी मधलाच, परंतु विचारला गेलाय. आता हा लोकसंख्येच्या पलीकडे चाललाय, मुद्दाम घेतलाय मी. ग्लोबल जेंडर गॅप रिपोर्ट दोन हजार एकवीस मध्ये भारत लैंगिक समानता दर्शवणाऱ्या देशांच्या यादीमध्ये एकशे छप्पन्न पैकी चाळीसव्या स्थानावर आहे. लक्षात घ्या, तुम्ही एच आर डी मध्ये मी वारंवार क्लासमध्ये सांगितलंय की तुम्ही ह्युमन डेव्हलपमेंट इंडेक्स फक्त पाठ करायचा असतो, ह्युमन डेव्हलपमेंट रिपोर्ट सुद्धा पाठ करायची गरज नाहीये. तर ग्लोबल जेंडर गॅप तर आपण कधीच पाठ करणार नाहीये, राईट. याच्या अगोदर ग्लोबल जेंडर गॅपला क्वेश्चन विचारला गेला तेरा चौदा पंधराच्या पॅटर्न मध्ये, डायरेक्ट आता विचारलाय आणि तेव्हा त्यांना त्यांनी त्या क्वेश्चनमध्ये त्रास दिला होता. इथे त्रास द्यायची गरजच नाहीये, कारण की आपला अप्रोच फिक्स आहे, हे माहिती नाही मला, हेही बरोबर आहे. त्यानंतर दक्षिण आशियामध्ये पासष्ट, एकशे सहा यांची क्रमवारी मला सांगा, आता एवढी क्रमवारी पाठ केली का आपण? तर अजिबात नाही पाठ केलेली, कारण की आपलीच क्रमवारी पाठ होत नाहीये, आपण हीच पाठ केली नाही तर शेजाऱ्यांची काय पाठ करणार आहे? आणि पुन्हा एकदा जे पाठ नाहीये ते चुकीचं करणार नाहीये, ठीक आहे. त्यानंतर ग्लोबल जेंडर गॅप इंडेक्स मध्ये दोन हजार वीसच्या अहवालानुसार भारत एकशे त्रेपन्न देशापैकी एकशे बारावा होता. म्हणजे वीसचा अहवाल विचारला, एकवीसचा अहवाल विचारलाय, तुम्हाला काहीच माहिती नाहीये. पुन्हा एकदा आन्सर दिला आहे, योग्य विचारला असताना काय लिहिलंय, वरील सर्व, सर्व योग्य आहेत. तुम्ही म्हणणार की हे कसं, तर पुन्हा एकदा लक्षात घ्या, एच आर डीच्या पेपरमध्ये आपला अप्रोच कसा असतो किंवा अशा क्वेश्चनच्या कंटेंटमध्ये तुम्ही म्हणणार की सर याच्यामध्ये मला जरा प्रश्नचिन्ह घेऊ द्या, मम्मी म्हणेल की बाळा प्रश्नचिन्ह कशावर घ्यायचा, तर प्रश्नचिन्ह एकशे चाळीस वर घ्यायचा का, एकशे छप्पन्न वर घ्यायचा का, पासष्ट वर घ्यायचा का? आलं लक्षात? हे जे नंबर आहे सगळ्यांना क्वेश्चन मार्क करणार आहे का तुम्ही? तर नाही करणार आहे, कळतंय का? आणि काहीच कळत नसताना क्वेश्चन मार्क करायचा नाही, ही आपली भूमिका पहिल्यापासून राहिलेली आहे, समजतंय? आणि त्याच्यामुळे पुन्हा एकदा ऍक्सेप्टन्स वाढवा आयुष्यातला, म्हणजे एक्झाम मध्ये पण वाढेल. तर अ ब क या केसमध्ये सगळेच बरोबर आहेत, ठीक आहे. सो पर्याय क्रमांक चार सिक्स्टी फायचा. त्यानंतर पुढे थर्टी सिक्स नंबरचा क्वेश्चन आहे, राष्ट्रीय लोकसंख्या धोरण, one of the easy, one of the one of the म्हणजे इझी म्हणजे सगळ्यात काही सोप्या प्रश्नापैकी हा एक आहे. हा बघा प्रिलिमला शंभर टक्के विचारला जाऊ शकतो, हंड्रेड पर्सेंट ही चौकटच आहे राष्ट्रीय लोकसंख्या धोरण दोन हजारची. बाल मृत्यू दर तीस, माता मृत्यू दर प्रति लाखामागे किती शंभर, ऐंशी टक्के संस्थात्मक प्रसूती आणि शंभर टक्के प्रसूती जे आहे ते शिक्षित दाईद्वारे, प्रशिक्षित दाईद्वारे म्हटलो आपण. जन्म मृत्यू विवाह यांची शंभर टक्के नोंदणी अनिवार्य, काय शब्द वापरला आपण, अनिवार्य आहे. अनिवार्य म्हणजे शंभर टक्के चालेल का रे? शंभर टक्के चालायलाच पाहिजे, समजताय? तो अ ब क सर्व योग्य असताना उद्दिष्टे विचारलेले आहे, ऑल ऑफ this. आता त्यांनी म्हटलं की किती वेळा ऑल ऑफ this चार नंबरला द्यायचा, यावेळी तीन नंबरला देऊन बघू, समजताय का? राईट. त्यामुळे पुन्हा एकदा इथं प्रश्नचिन्ह करण्याची गरज नव्हती, ही चौकट आहे.
ही चारच मुद्दे आपण पाठ करतो आणि ते चारच मुद्दे एक्झाम मध्ये विचारले गेलेले आहेत. ठीक आहे. आफ्टर that fifty six नंबरचा क्वेश्चन, सामान्य परिस्थितीमध्ये, हा एक क्वेश्चन बघा आता तुम्हाला काय केलं त्यांनी, सामान्य परिस्थितीमध्ये एक हजार पन्नास मुलींमागे एक हजार मुलगे लिंग गुणोत्तर असले पाहिजे. आता त्यांनी विधान काय वापरलंय, असले पाहिजे. काय शब्द वापरलाय, असले पाहिजे, आयडियली. मग आयडियल्स आपण पाठ केले का नाही, आपल्याला काय माहिती आता आपल्याकडे किती आहे. मग ब मध्ये दिलं सिक्स्टी वन मध्ये नऊ चारशे नऊशे एक्केचाळीस होतं, दोन हजार अकरा मध्ये नऊशे चौदा झालं. मग आता मला सांगा सिक्स्टी वनचं पाठ केलंय का आपण, नाही पाठ केलेलं. पण माझं काय माहितीये, आत्ताच माहितीये सर दोन हजार अकरा किती आहे, नऊशे चौदा. आता नऊशे चौदा आहे का याच्यावर प्रश्नचिन्ह आहे का, कारण की दोन हजार अकरा मध्ये आपलं जर काय म्हटलं इथे मुलींमागे मुलांचं प्रमाण आहे, स्त्री पुरुष लिंग गुणोत्तरचा मुद्दा जर विचारात घेतला तर दोन लिंग गुणोत्तर आहे नऊशे एक एकोणावीस आणि दुसरा मुद्दा आहे नऊशे त्रेचाळीस, राईट. मग हे नऊशे चौदा कुठून आलं, तर मला वाटतं की इथे शंभर टक्के चौकट आहे जी की तुम्हाला माहिती असायला पाहिजे, राईट. म्हणजे ब विधान आपण लक्षात घेतो की हे मस्ट आहे की जे चुकीचं असायला पाहिजे, कळतंय, राईट. त्याच्यानंतर गर्भलिंग निदान चाचणीमुळे लिंग गुणोत्तर परिणाम होतो, शंभर टक्के होतो. आणि या केसमध्ये आता बघा अ या केसमध्ये तुम्हाला चुकीची करायची गरज नाही, कारण की ब तुम्हाला पाठ असायला पाहिजे आणि ब म्हणतो की नऊशे चौदा नकोय, हे दोन हजार अकरा मध्ये नऊशे एकोणावीसच आहे आणि त्याच्यामुळे शंभर टक्के ब चुकीचा असला पर्याय एक यायला पाहिजे. ठीक आहे, राईट. तर हे कृपया लक्षात घ्या की हा क्वेश्चनचा आन्सर जे आहे तर ते नऊशे चौदा यायला नकोय, राईट. ही चौकट आहे, अभ्यासाचा भाग आहे, आपण क्रॉस चेक केलेला आहे. ठीक आहे. After that question number fifty six, हा बघा आता यांनी काय केलंय, मुद्दाम त्रास दिला रे. काय विचारलंय, महाराष्ट्रातील लोकसंख्येची दशवार्षिक वाढ. आपण कशाची पाठ करतो रे, ऑल इंडिया, ऑल इंडिया लेवलला पाठ केला आपण, डिकेडल ग्रोथ रेट, समजतंय का? आपण काय पाठ केलंय, मॅक्झिमम सगळ्यात जास्त कधी होती रे, सगळ्यात जास्त होती nineteen sixty one to nineteen seventy one. त्यामुळे सगळ्यात जास्त कुठे दिसायला पाहिजे, सेव्हन्टी वन ला. मग सगळ्यात जास्त कुठे दिसते सर, इथे दिसते. अ ला रोमन एक असलेले किती शोधा हे, बरं हे नाही लक्षात आलं, पण सगळ्यात कमी कधी असायला पाहिजे, दोन हजार एक ला कमी असायला पाहिजे. दोन हजार एक ला सगळ्यात कमी वाले ऑप्शन शोधा तर ड ला रोमन चार, ड ला रोमन चार असले किती पर्याय आहे, एकच पर्याय आहे. कळालं का? म्हणजे महाराष्ट्राची डिकेडल ग्रोथ रेट तुम्ही पाठ करणं अपेक्षित नाहीये, तरी सुद्धा उत्तर बरोबर येणं अपेक्षित आहे. कळालं का? राईट. म्हणजे एक जरी माहिती आहे त्या माहितीच्या आधारे आपण पाठ करतो, हे लक्षात घ्या. हे आपण पाठ केलेलं आहे क्लासमध्ये, मी वारंवार हार्ड ओरडू ओरडू सांगितलं की हे लक्षात घ्यायचं आहे.
त्यानंतर पुढे हा एक बघा, दोन हजार अकरा मध्ये झालेल्या जनगणनेनुसार भारतातील ग्रामीण आणि शहरी भागातील लिंग गुणोत्तरामध्ये आढळणाऱ्या तफावतीबद्दल तफावतीबद्दल सत्य विधान निवडा विचारलेला आहे. आता इथे गोंधळ काय होऊ शकतो की तुम्ही काळजीपूर्वक क्वेश्चन वाचला आहे का? एक तर पहिलं विचारलंय ग्रामीण आणि शहरी भागातील लिंग गुणोत्तर, राईट, आणि त्यांच्यातली तफावत म्हणजे काय की दोन हजार एक ला ग्रामीण आणि शहरी अर्बन यांच्यामध्ये डिफरन्स किती होता आणि दोन हजार एकवीस ला दोन हजार अकरा ला ग्रामीण आणि शहरी याच्यामध्ये डिफरन्स किती आहे, कळालं? मग आता बघा तिच्यामध्ये वाढ झाली होती, तिच्यामध्ये घट झाली होती, गुजरातमध्ये तिचे प्रमाण मोठे होते. आता बघा काळजीपूर्वक, आता दिलंय का वरील सर्व? नाही दिलेलं. मग शंभर टक्के काय माहिती आहे की अ आणि ब चा विचार करायचा आहे, कळतंय का रे? अ आणि ब चा विचार करायचा आहे. मग आता बघा अ आणि ब चा विचार केला, परंतु गुजरातचा मुद्दा सांगा, गुजरातचा मुद्दा तुम्ही वेगळा पाठ केलाय का? अरे तुम्हाला माहिती काय असायला पाहिजे महाराष्ट्राचा मुद्दा, मग महाराष्ट्राचा आहे का इथे? नाही. मग तुम्ही म्हणा सर सगळंच गुजरातला चाललंय तर हे पण गुजरातचा डेटा घेऊन जायचा का? गुजरातचा डेटा पाठ करायचा नाही, राईट. सगळं गुजरातला जरी चाललं असतं तरी गुजरातचा डेटा पाठ करायचा नाही. मग गुजरातचा डेटा लक्षात घेताना मी याला चुकीचं करणार नाही, म्हणजे सी बरोबर असायला पाहिजे. मग सी बरोबर आहे, सी बरोबर आहे, याचा अर्थ काय झाला, ए आणि बी पैकी काहीतरी निवडायचंय. आता मला सांगा, वाढ बघा तफावतीमध्ये वाढ झाली आणि तफावतीमध्ये घट झाली, कळतंय का? तफावतीमध्ये वाढ झाली आणि तफावतीमध्ये घट झाली. आता सांगा ओव्हरऑल तुम्हाला काय माहितीये, हा अप्रोचचा मुद्दा आहे, हा अप्रोचचा मुद्दा आहे, लक्षात घ्यायचं. बघा आपलं काय म्हणणं आहे की आपल्या म्हणण्याप्रमाणे की तफावत वाढली, तफावत कमी झाली, दोघांपैकी एकच निवडायचं आहे. आता मला सांगा ओव्हरऑल सेक्स रेशो मध्ये ओव्हरऑल सेक्स रेशो मध्ये काय झालेलं आहे, तर ओव्हरऑल सेक्स रेशो मध्ये इम्प्रुव्हमेंट झालेली आहे. इम्प्रुव्हमेंट जर होत असेल तर याचा अर्थ काय झाला, दोघीकडे ओव्हरऑल सेक्स रेशो वाढलेला आहे, समजतंय का? मग जर सेक्स रेशो वाढला असेल राष्ट्रीय स्तरावर तर ती तफावत वाढायला पाहिजे की कमी व्हायला पाहिजे? तर तफावत कमी व्हायला पाहिजे, कारण की कारण की सेक्स रेशो इम्प्रूव्ह झालेला आहे. हे लॉजिक आहे, कळतंय का? गडबड करायची नाहीये, कारण की त्यांनी जर बघितलं बघा सी बरोबर दिलेला आहे, मग तुम्ही ए घेऊन जाताय की बी घेऊन जाताय, समजतंय ना? मग आपल्याला लक्षात घ्यायचंय वाढ नाही व्हायला पाहिजे, तफावतीमध्ये घट व्हायला पाहिजे, म्हणजे तफावत कमी व्हायला पाहिजे. क्लिअर? ठीक आहे, हा क्वेश्चन समजून घ्यायचा व्यवस्थित काळजीपूर्वक. मग तुम्हाला सर आकडेवारी सांगा, काहीच गरज नाही आकडेवारीची. म्हणजे अगोदर forty nine percent forty nine पॉईंटच्या आसपास तफावत आहे आणि आता ट्वेंटी पॉईंटच्या आसपास तफावत आहे, फक्त तफावत कमी झालेली आहे. पण असं कोणी पाठ केलंय का? नाही. मग लॉजिक काय आहे की जर इम्प्रुव्हमेंट झालेली आहे तर तफावत कमी व्हायला पाहिजे. क्लिअर? ठीक आहे, राईट. पुढे कोणत्या राज्यातील महिला साक्षरता दर राष्ट्रीय सरासरीपेक्षा सरासरी दरापेक्षा अधिक आहे? आता हा मला सांगा, महिला साक्षरता तुम्हाला जास्तीत जास्त कोणाची माहिती आहे? राष्ट्रीय स्तरावरची आणि महाराष्ट्राची, बरोबर. मग याच्या पलीकडे क्वेश्चन चालणार आहे. आणि क्वेश्चन कसा आला कळालं का? क्वेश्चन कसा आलाय? क्वेश्चन घेऊन आलाय अबकड आणि खाली काय घेऊन आलाय? दोन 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 दोन. म्हणजे काय रे, प्रायोरिटी ठरली पाहिजे, प्रायोरिटी ठरली पाहिजे. मग आता मला सांगायचं की राष्ट्रीय सरासरीपेक्षा कुठे चांगला असेल महिला साक्षरता? तर जिथे साक्षरता ओव्हरऑल जास्त असेल. सो पंजाबची साक्षरता जास्त असायला पाहिजे, छोटे राज्य आहे. मणिपूर नॉर्थ ईस्ट आहे, छोटं राज्य आहे. आयडियली मध्य प्रदेश हा साक्षरता राष्ट्रीय सरासरीपेक्षा कमीच असायला पाहिजे आणि ओडिसाची साक्षरता सुद्धा कमी असायला पाहिजे. कळतंय का? म्हणजे आपण approach building मध्ये सांगितलंय वारंवार की अबकड आला आणि दोन दोन आला की मागे टेकायचं, विचार करायचा की क्वेश्चनची डिमांड काय. क्वेश्चनची डिमांड म्हणतो की महाराष्ट्रातल्या सोडून इतर राज्यातल्या महिलांची साक्षरता. मग आपण पाठ केली का? नाही. मग परत एकदा विचार करायचा, काय पाठ केलेलं नाहीये तर काहीच पाठ नाही केलेलं, मग काहीतरी नाकारायचंय. का नाकारायचंय? कारण की वरील सर्व यापैकी नाही पर्याय दिले का? नाही दिलेले. म्हणजे विचार करण्यासाठी प्रश्न आहे. आपण काय करतो, प्रश्न आणि त्याचे उत्तर बघतो, नाही प्रश्नाचा पॅटर्न आणि त्याचे पर्याय शोधायचे आणि त्याला विचारायचं तू का आला बाबा, समजतंय का? राईट, या अँगलने. चला पुढे पुढचा प्रश्न बघायचा नाईन्टी थ्री नंबरचा. काय म्हटलंय की भारतातील जनगणना वर्ष आणि लिंग गुणोत्तर. आता याची काळजीपूर्वक लक्षात घेतलं, तुम्हाला काय पाठ आहे रे? तर तुम्हाला पाठ आहे दोन हजार अकराला किती आहे? नऊशे त्रेचाळीस, म्हणजे डी ला रोमन दोन पाहिजे, राईट. त्यानंतर दोन हजार एक ला किती आहे? नऊशे तेहतीस, म्हणजे ए ला रोमन तीन पाहिजे. शोधा, ए ला रोमन तीन, ए ला रोमन तीन, ए ला रोमन तीन, डी ला रोमन दोन, डी ला रोमन दोन, डी ला रोमन दोन. आता याचा अर्थ काय झाला, त्यांचं म्हणणं आहे की एकसष्ट आणि एक्याऐंशी याच्यामध्ये सांगायचं. आता मला सांगा या दोघांमध्ये या दोघांमध्ये कमी कुठे असायला पाहिजे? तर जे रिसेंट आहे तिथे कमी असायला पाहिजे, बरोबर. म्हणजे एकसष्ट ला चांगलं असायला पाहिजे, बरोबर ना. आपण कायम लक्षात घेतलं की जुन्या वेळी जुन्या काळात लिंग तर चांगलं होतं, मग एकसष्ट ला चांगलं असायला पाहिजे. मग याच्यातलं चांगलं हा रोमन बघा हा दोन गेलेला आहे, या दोघांपैकी चांगलं कोण आहे? तर एक्केचाळीस, म्हणजे सी ला रोमन एक शोधायचा आहे. मग सी ला रोमन एक कुठे सापडला? इथे, पर्याय क्रमांक दोन. म्हणजे या प्रश्नाला पुन्हा एकदा आपण जेव्हा लक्षात घेतो तर इथे गडबड काय होऊ शकते सर, एक्क्याऐंशी ला नऊशे चौतीस लिहायचं की एकसष्ट ला? तर आपल्याला काय माहितीये, ज्यावेळी तंत्रज्ञान वाढलं त्या तंत्रज्ञान वाढल्यानंतर काय झालं, आपल्या सोनोग्राफी वगैरे या गोष्टी आल्या, समजताय. म्हणजे इनिशियली आपण काय करतो कायमच nine sixty nine forty one हा याला जुन्या काळात चांगला असायला पाहिजे आणि रिसेंटच्या काळामध्ये कमी पडायला पाहिजे, राईट. या अँगलने आपण हा मुद्दा लक्षात घेतला. या टाईपचा क्वेश्चन ऑलरेडी विचारला गेलेला आहे आणि तिथे पुन्हा एकदा खूप सोपा होता, यावेळी थोडासा ट्रिकी करायचा प्रयत्न केलाय, परंतु तरी पण उत्तर येणं अपेक्षित आहे. ठीक आहे, चला पुढे नाईन्टी थ्री नंबरचा मग आता वन झिरो सिक्स मध्ये आता बघा काय विचारलंय की लोकसंख्या धोरणाच्या विकासातील महत्वाचे टप्पे. आता हे एच आर डी मध्ये विचारणं अपेक्षित होतं, परंतु हा प्रश्न आलाय तुमच्या जीएस वन मध्ये geography च्या अँगलने. आता सांगायचं याच्यामध्ये सर्वात पहिला मुद्दा कुटुंब नियोजन कार्यक्रमाला सुरुवात. बघा राष्ट्रीय कुटुंब नियोजन सगळ्यांना माहिती आहे, नाईन्टीन फिफ्टी टू चा आहे, राईट. भोर समिती पुन्हा एकदा आतापर्यंत पीवायक्यूच्या अनुषंगाने आपण बघितली, ही स्वातंत्र्यपूर्व काळातली आहे. स्वातंत्र्यपूर्व काळातला ऑप्शन काय आहे, राईट, नाईन्टीन फोर्टी सिक्स चा. नवीन राष्ट्रीय लोकसंख्या धोरण, नवीन राष्ट्रीय लोकसंख्या, नवीन म्हटलं रे याचा अर्थ दोन हजार. आणि हे नियोजन विभागाचे कुटुंब कल्याण विभाग नाम नामांतर कधी केलं, तर हे तुम्हाला पाठ नसलं पाहिजे तरी पण उत्तर बरोबर आलं पाहिजे, म्हणून हा सेव्हन्टी सेव्हन. आणि क्लासरूम मध्ये एच आर डी चा आपण क्लासरूम मध्ये जेव्हा अभ्यास करतो तेव्हा मी हे क्लासरूम मध्ये सांगितलंय की तुम्ही काय करायला पाहिजे, तर या टाईपच्या क्वेश्चनसाठी तुम्ही कोण बदललंय रे, सरकार बदललंय, जनता सरकार आलंय. आणि त्यामुळे ते काय म्हटलं की आता नियोजनला लोक घाबरताय, कुटुंब नियोजनाला लोक घाबरायला लागले, कंपल्सरी केलं होतं ना म्हणून घाबरायला लागले. मग त्याच्याऐवजी काय करा, कुटुंब कल्याण, चॉकलेट तेच, रॅपर बदललेला आहे, राईट. ठीक आहे, या अनुषंगाने हा क्वेश्चन कम्पॅरेटिव्हली सोपा होता, जीएस वन मध्ये विचारला गेला होता geography च्या अँगलने. त्यानंतर हा एक बघा, हा ट्रिकी करायचा प्रयत्न केला होता, परंतु तेवढं काही गडबड व्हायची गरज नव्हती. प्रश्न होता भारतात दोन हजार एकच्या जनगणनेनुसार दोन हजार एक हा उत्तर प्रदेश हे सर्वात जास्त लोकसंख्येचं राज्य आहे, तर सर्वात कमी लोकसंख्या कोणत्या राज्याची आहे? बघा आता सगळ्यात कोणाची आहे, तर सिक्कीमची आहे दोन हजार एक ला. त्यावेळी पण कोणती असेल, सिक्कीमच असेल. मग तुम्ही म्हणाल सर सिक्कीम कसं काय, मग तुम्ही जर बघितलं यापैकी नाही ऑप्शन आहे, मणिपूर आहे, नागालँड आहे, पण मला काय माहिती रे, सिमरन, सी मी रन म्हणजे काय, सर्वात कमी लोकसंख्येची राज्यांमध्ये सर्वात कमी कोण आहे, सिक्कीम आहे, मग मिझोरम आहे आणि मग अरुणाचल आहे. जर गडबड झाली असती तर काय झालं असतं, या तिघांमध्ये कोण असे तिन्ही ऑप्शन दिले असते. मग आपल्याला वाटलं असतं सर दोन हजार एक ला दोन हजार अकराला जर हे पहिले सर्वात कमी लोकसंख्येचे तीन राज्य आहेत याच्यापैकी मागे पुढे झाला असेल तर, असा प्रश्न मनामध्ये आला असता, परंतु तसे पर्याय दिलेले नाही. आणि म्हणून आपल्याला पुन्हा एकदा विचार करायचा आहे, एकचा असू दे नाही तर अकराचा असू दे, कमी लोकसंख्येचं राज्य कमीच लोकसंख्येचं असायला पाहिजे आणि त्याचा मुद्दा आहे सिक्कीम. ठीक आहे, गडबड करायची नाही, बिनकामाचा विचार करून नाही सर यापैकी नाही लिहितो, यापैकी नाही लिहायची गरज नाही. आपण काय सांगितलं क्लासमध्ये की काहीच माहिती नसताना किंवा काहीच कळत नसताना जर आपण काही कळत नाही त्यावेळेस ऑल ऑफ this मारतो, आणि जेव्हा माझ्याकडे तीन तीन पर्याय वाढून दिलेले आहेत त्यावेळी मात्र मी यापैकी नाही शक्यतो लिहित नाही. अप्रोच बिल्डिंगचा भाग आहे. कळालं कळालं का? चला पुढचा मुद्दा. आता हा बघा, हा पण फसवा क्वेश्चन होता मी म्हणेल की काय विचारलंय, कोणत्या उगम स्रोतांनी लोकसंख्येची द्वितीयक माहिती गोळा केली. आता इथे जर इंग्लिशमध्ये बघितलं ना तर सेकंडरी पॉप्युलेशन इन्फॉर्मेशन शब्द वापरलाय. मग लोक काही लोक म्हणतील सर जनगणना अहवाल तर प्राथमिक आहे, मग इथे काय करायचं, तर असा विचार नाही करायचा, प्राथमिक पण आहे तेही बरोबर आहे, सेकंडरी आहे तेही बरोबर आहे, याच्यानंतर काय टर्शरी आहे तेही बरोबर आहे. कळतंय का? त्यामुळे याला चुकीचं काही गरज गरज नाही आणि हे तुम्हाला काहीच माहिती पण नाहीये, याच्यात तुम्हाला काहीच माहिती नाहीये. त्यामुळे पुन्हा एकदा तुम्ही काय केलंय, ऑल ऑफ दीजच लिहायला पाहिजे, लक्षात घ्या.
geography च्या पेपरमध्ये सुद्धा विचार काय करणं अपेक्षित होतो, लोक गडबडले तिथे, अजिबात गडबडायची गरज नाहीये. दोन हजार अकरा जनगणनेनुसार महाराष्ट्राच्या जिल्ह्यांच्या लोकसंख्येच्या घनतेनुसार डेन्सिटी विचारली लोकसंख्येची घनता, बरोबर. आणि काय दिलंय काळजीपूर्वक बघा, शंभर टक्के चंद्रपुरे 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 चंद्रपुरे, डेन्सिटी चढता क्रम येणार आहे <clears throat> कमीपासून जास्तपर्यंत. मग छोटा जिल्हा कोणता आहे सर? भंडारा सगळ्यात छोटा आहे. मग काय झालंय सर, इथं बघितलं गोंदिया वाशिम आणि वाशिम गोंदिया, हा लय अवघड प्रश्न आहे, राईट. त्याचा उत्तर पर्याय क्रमांक एक आहे. जर तुम्ही विचार केला तर वाशिम आणि गो-, भंडारा गोंदिया याच्यामध्ये कम्पॅरेटिव्हली काय लोकसंख्या कमी आहे आणि त्या धर्तीवर एरिया सुद्धा छोटा आहे. आता वाशिम आणि गोंदियाचा मॅप जर बघितला तर सारखे सारखाच एरिया वाटणार आहे, कळतंय का, राईट. आणि मग त्यावेळी कदाचित एक मारू की चार मारू याच्यामध्ये लोकांचं कन्फ्युजन होऊ शकतं, लक्षात घ्या. असा डेटा तुम्ही पाठ करत नाही, कळालं. चला पुढे एकोणावीस नंबरचा सगळ्यात शेवटचा प्रश्न आहे. लोकसंख्या संक्रमणाच्या सिद्धांताचा दुसऱ्या अवस्थेचे वैशिष्ट्य म्हणजे, दुसऱ्या अवस्थेमध्ये काय होतं रे, जन्मदर उच्च आणि घसरणारा मृत्यूदर असतो, कळतंय का, राईट. पुन्हा एकदा चौकटीचा भाग होता आणि तो शंभर टक्के बरोबर आला पाहिजे. जर तुम्हाला हे क्वेश्चन कळताना काही अडचण येत असेल किंवा समजलं असेल तर तुम्हाला लक्षात घ्या, तुम्हाला राज्यसेवा पूर्वची ही अप्रोच बिल्डिंगची बॅच बॅच जॉईनच करावी लागेल, कारण की त्याच्यामुळे जर स्कोअर वाढणार असेल तर याच्याशिवाय दुसरा पर्याय नाही. आणि यावेळी मला चान्स घ्यायचा नाहीये, जोरदार तयारी करायची आहे, त्यासाठी approach building बॅच ही शंभर टक्के तुम्हाला उपयोगाची ठरेल. त्यामुळे इतकं इथपर्यंत आलाच आहात तर thank you म्हणून देतो. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करून ठेवा चॅनलला आणि कमेंट करा वेळ मिळाला तर. Thank you very much, all the very best.